भाजपच्या वतीनं कोल्हापुरातील राजोपाध्ये नगरमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावरील कार्यपुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. तसंच परिसरातील शाळांमध्ये पुस्तक वाटपासह वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. भाजपच्या शिवाजीपेठ मंडलच्या वतीनं साने गुरुजी वसाहतमधील राजोपाध्ये नगर इथं कार्यक्रम झाला. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते आणि भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, माजी नगरसेविका मनीषा कुंभार, अविनाश कुंभार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी पंडित दीनदयाल यांच्या कार्याबाबत बूथ प्रमुख प्रकाश गुळवणी यांनी माहिती दिली. कॉम्रेड गोविंदराव पानसरे विद्यालयातील सातवीच्या विद्यार्थिनींना पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यपुस्तिकेचं वितरण करण्यात आलं. त्यानंतर शाळेच्या पटांगणामध्ये एक पेड माँ के नाम या संकल्पनेअंतर्गत बूथ प्रमुखांच्या नावानं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी अमोल पालोजी, राजू मोरे, मंडल अध्यक्ष विनय खोपडे, गणेश सावेकर, अजित शिंदे, महेश तरळे यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या हस्ते राजर्षी शाहू हायस्कूलमधील 7वी ते 9वीच्या 210 विद्यार्थिनींना पंतप्रधानांच्या जीवनावरील कार्यपुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. वैभव कुंभार आणि शिवाजीपेठ मंडलाच्या वतीनं कार्यक्रमाचं नियोजन झालं. यावेळी शाहू हायस्कूलचे संस्थापक प्रथमेश साळोखे, मुख्याध्यापक शिकलगार, लता बर्गे, शिवाजी पाटील, गंगा कलिकते, ओंकार पाटील, राजू जाधव, योगेश आरेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.